खूप काही शिकायला भेटलं आणि मार्गदर्शन अमोल सरांचंही खूप बेटर भेटलं आम्हाला.
फायदा तर नक्कीच झालेला आहे आम्हाला.
अमोल पाटील साहेबांनी खूप चांगलं मार्गदर्शन दिलं आणि इथे येऊन आम्ही खूपच समाधानी झालो.
पाटील साहेबांनी केलेल्या मार्गदर्शनाबद्दल आम्ही खूपच समाधानी आहोत आणि साहेबांनी आम्हाला समजेल असे आमच्या भाषेत सगळं खेड्याच्या गावाच्या प्रमाणे सगळं असं व्यवस्थित सगळं समजून सांगितलं.
चांगलं मार्गदर्शन करा पाटील साहेबांनी, एकदम मस्त वाटलं.
एकदम चांगलं मार्गदर्शन दिलंय त्यांनी, एकदम सगळ्यांना समजून सांगितलंय, त्यांचे खूप खूप आभारी.
मला पाटील बायोटेकच्या संदर्भात बऱ्याचशा सकारात्मक गोष्टी ऐकायला मिळाल्या, त्याचा निश्चित आम्हाला फायदा होईल. आजच्या सेमिनारचा भरपूर शिकायला मिळालं आम्हाला. आज कार्यक्रम छान झाला, एकदम सुंदर झाला. सरांनी अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं. एवढ्या लांबून आलो आम्ही, याचा आम्हाला निश्चित फायदा झाला.
सरांचा टॅमिना भारी, सर चार तास पाणी पिले नाहीत. हा, इतकं सोपं नाही ती.
बरोबर.
हा, एक नंबर.
तुम्हाला काय वाटतं बाबा, आजच्या कार्यक्रमात तुम्हाला फायदा होईल नक्कीच भविष्यात?
नक्कीच फायदा होईल. सरांनी पानं कशी खोडायची ही सुद्धा सांगितलं.
फर्स्ट ऑफ ऑल जे अमोल पाटील सर आहे यांचं निस्वार्थ प्रेम शेतकऱ्यांवर हे खूप महत्त्वाचं आहे. त्यांचे जे विचार आहेत ते जे मार्गदर्शन करतात असं आता तरी महाराष्ट्रात सध्या कोणी करत नाही.
अशा कार्यक्रमामध्ये जे खरोखर शेतकरी आहेत त्यांना चांगलं मार्गदर्शन मिळतं आणि त्या मार्गदर्शनाचा लाभ ते चांगल्या पद्धतीने घेऊ शकतात.
आता मार्केटिंगची माहिती पण मिळाली आम्हाला, स्वतः आपण माल कसा विकू शकतो ते सुद्धा माहिती.
मार्गदर्शन एकदम चांगलं दिलं सरांनी, मोलाचं मार्गदर्शन दिलं.
आम्हाला याच्यामधनं आम्ही जे करत होतो त्याच्यापेक्षा आम्हाला प्लस अधिक शिकायला भेटलं याच्यामधनं.
पपईबद्दल बरंच काही नवीन चांगलं शिकायला मिळालं, कारण आम्ही पपई सध्या नवीन लागवड चालू केली. पपईमध्ये आमचं नॉलेज कमी आहे, त्यासाठी आम्ही खरं तर इथे पपईचं नॉलेज घेण्यासाठी जास्त आलो.
व्हायरस कंट्रोलसाठी आज चांगला पर्याय भेटला आम्हाला. नंतर खताचं नियोजन वगैरे, ड्रीप मॅनेजमेंट ते सगळं व्यवस्थित कळालं.
आम्हाला बरंच काही नवीन शिकायला भेटलेलं आहे. आम्ही या मागच्या वर्षी पण प्लॉट केला होता, त्यात ज्या काही चुका झाल्या त्या आता परत होणार नाही बुवा, त्या पद्धतीचं बरंच चांगलं मार्गदर्शन आम्हाला अमोल पाटील सरांनी दिलं.
केळी लागवडपासून तर एक्सपोर्टपर्यंत सगळी माहिती आम्हाला या ठिकाणी भेटली बा, तर साहेबांचं खूप खूप धन्यवाद.
अमोल सरांनी खूप छान माहिती दिली, एकदम छान वाटलं.
चर्चासत्रामधून जी माहिती मिळाली तर त्याच्यामधून आम्ही आजपर्यंत म्हणजे जे पीक लावलेलं नाही आहे त्याच्याविषयी थोडंसं आमचा आत्मविश्वास वाढला आणि त्याच्याकडे आपण बघावं, लावावं भविष्यात असा आम्ही विचार करतोय.
गुण द्यायचा प्रश्नच नाहीये, आम्ही एवढ्या लांबून आलोय तो नॉलेज घ्यायला, तर याला गुण देण्यामध्ये आपण टोलता नाही.
आहे म्हणून तर इथं आले, गुण आहे म्हणून तर आम्ही आले.
काहीतरी आम्हाला जर आम्ही पूर्ण गुण संपन्न आहे तर आम्ही इथे
येणार कशाला? बरोबर बरोबर.
शंभर पैकी शंभर द्यायला तयार आहे.
शंभर पैकी एकशे एक टेन प्लस टेन.
शंभर
शंभर पैकी शंभर देऊ आम्ही.
आणि आजच्या कार्यक्रमाला गुण द्यायचे म्हटले शंभर पैकी किती देणार?
शंभर पैकी शंभर गुण देतो आम्ही.
शंभर पैकी शंभर. चालेल.